ठाकरे बंधूंचा एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक ट्विट करण्यात आलेला आहे, पोस्ट करण्यात आलेली आहे. देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू, बाप्पा महाराजा तुझी सदैव कृपादृष्टी आम्हावरी राहो, अशा प्रकारचं ट्विट करण्यात आलंय. आपण बघतोय हा ठाकरे बंधूंचा एक नवीन व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, कृष्णात पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कृष्णात,
जवळपास 2 दशकानंतर uddhav thackeray हे Raj Thackeray यांच्या घरी आज गणेशोत्सवाच्या दर्शनाच्या निमित्ताने गेले होते आणि त्यावेळेचा हा आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये दोन्ही ठाकरे कुटुंबीय आणि त्याचबरोबर ठाकरे कुटुंबियांचे इतर नातेवाईक जे आहेत ते सर्व एकाच फ्रेममध्ये असलेले पाहायला मिळत आहेत. अनेक नातेवाईकांचा एक कौटुंबिक स्नेहसंमेलन जणू आहे अशा प्रकारचं एक वातावरण यावेळी पाहायला मिळालं होतं आणि त्याचाच हा एक नवीन व्हिडिओ हा पाहायला आलेला आहे, दिसून येतोय, ज्यामध्ये uddhav thackeray पक्षानं हा व्हिडिओ नव्याने ट्विट केलेला आहे, ज्यामध्ये uddhav thackeray यांचं Raj Thackeray स्वागत करताहेत हे देखील पाहायला दिसतंय.
अगदी अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
Zee 24 Taas.